सरकार मराठ्यांची दिशाभूल करते. मराठ्यांची उपसमिती स्थापन करण्याऐवजी हैदराबाद आणि सातारा संस्थांचा गॅझेट लागू करण्यासाठी बैठक घ्या, असं जरांगेंनी म्हटले. तर लोकशाहीत मोर्चा काढण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, अशी प्रतिक्रिया शेलारांनी दिली.
हैदराबादचं गॅझेटियर आहे, सातारा संस्थांचं, याच्यासाठी तुम्ही मंत्रिमंडळाची बैठक बोलवा, त्याला त्याची मंजुरी द्या, त्याची अंमलबजावणी करा, केसेससाठी कॅबिनेट बोलवा, तुम्ही केसेस मागं घ्या, बलिदान गेलेल्या कुटुंबाचा विषय मार्गी काढा. तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना काढली होती, त्याची अंमलबजावणी कॅबिनेट बोलून, राज्य मंत्रिमंडळाची बैठक बोलून तो त्याला मंजुरी द्या, ते लागू करा, हे कामं करा. हो, अशी दिशाभूल आणि लोक असे येड्यात काढायचं बंद करा तुम्ही लोकांना. मराठ्यांच्या आमच्या मागण्या ज्या आहेत ना त्याची अंमलबजावणी देऊन त्याच्यासाठी बैठक घ्या. बाकीच्या गोष्टी ऐकण्यात आम्हाला रस नाही, आनंद नाही ना, आम्हाला त्याच्याकडे डुकून बघायचं नाही. मुंबईला आम्ही येणार, तुम्ही जर अंमलबजावणी नाही दिल्या तर.
माननीय चंद्रकांत दादांच्याच मार्गदर्शनाने मुख्यमंत्री देवेंद्रजींनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी बोलून ही समिती जाहीर केली आहे. त्यामुळे माननीय दादा चंद्रकांत दादा पाटील यांच्याच मार्गदर्शनाने समिती बनली आहे. बघा, मोर्चा आणि आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, याच्यावर अजून मी काय बोलू. राज्य सरकार आपलं काम करते, समाजाला सर्वंकष मराठा समाजाच्या हिताची भूमिका हीच देवेंद्रजी आणि भारतीय जनता पक्षाची भूमिका आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.